एकंदरीत श्रुती सगळ्या गोष्टींचा विचार करत होती. तिचा फोन वाजत होता. शौर्य तिला सतत फोन करत होता. सॉरीचे खूप सारे मेसेजेस केले होते त्याने, पण श्रुती कशालाच रिप्लाय देत नव्हती. आता पुढे? श्रुतीच्या रिप्लाय न देण्याने शौर्यची चिडचिड होत होती. त्याचं कशातच लक्ष लागत नव्हतं. आजपर्यंत छोटी छोटी नोकझोक झाली होती दोघांची, पण श्रुती अशी रुसून माहेरी कधीच गेली नव्हती. आज लवकरच त्याने तिला घ्यायला जायचा निर्णय घेतला. ठरवून तो लवकरच पोलीस स्टेशनला पोहोचला. श्रुतीची बुलेट त्याला तिथे दिसली. म्हणजे ती अजून पोलीस स्टेशनमध्येच असावी म्हणून तो बाहेरच तिची वाट बघत उभा राहिला. अर्धा तास झाला, एक तास झाला, पण श्रुती काही त्याच्या नजरेस पडेना. शेवटी तो तिला पाहायला आत गेला तर श्रुती आज लवकरच पोलीस स्टेशनमधून गेल्याचं त्याला कळलं. शौर्यने प्रसादला गाठलं. अरे सर तुम्ही? या ना बसा. प्रसाद, श्रुती कुठे आहे? ते ती आज हेड ऑफिसला गेली आहे. सरांनी तिला भेटायला बोलावलं आहे. तुम्हाला नाही सांगितलं का तिने? नाही, म्हणजे मीच विसरलो. आता कधी येईल ती? आता ती डायरेक्ट तिथूनच घरी जाईल म्हणाली. ओके म्हणून शौर्य लगेच पोलीस स्टेशनमधून बाहेर पडला. शौर्य तिच्या वडिलांच्या घरी जाऊ शकत नव्हता. श्रुतीने त्यांना काय सांगितलं असेल आणि ते त्याच्याविषयी काय विचार करत असतील ह्या विचारानेच तो अस्वस्थ झाला आणि सरळ त्याच्या घरी निघून गेला. श्रुतीचं अभिनंदन करण्यासाठी खास तिला हेड ऑफिसला बोलावून घेतलं होतं. त्यात आजपासून शिंदे सर त्यांचा चार्ज घेणार होते. श्रुतीची कामगिरी पाहता श्रुतीच्या खांद्यावर अजून दोन स्टारची भरती झाली. श्रुती आता A P I assistant police inspector झाली होती. सगळ्यांनीच तिला पुष्पगुच्छ देऊन तिच्या कामाचं कौतुक केलं. अभिनंदन सोहळा पार पडल्यानंतर श्रुती तिच्या घरी म्हणजेच तिच्या माहेरी गेली. पक्या, रम्या, अष्ट्या तिच्या सगळ्या मित्रमंडळाने श्रुतीचे जल्लोषात स्वागत केले. आज वसंतरावांचा ऊर अभिमानाने भरून आला होता. दुसरीही मुलगीच झालेली म्हणून नाराज असलेल्या कौसल्याबाईंना आज त्यांच्या स्वतःच्या वागण्याची लाज वाटली होती. नेहमीच त्या श्रुतीला घालून पाडून बोलायच्या, पण श्रुतीने त्यांची कोणतीच गोष्ट कधीच मनावर घेतली नाही. उलट ती अधिकाधिक आक्रमक अन निर्भीड होत गेली होती. आज वसंतरावांच्या घरात आनंदाचं वातावरण होतं, तर शौर्यच्या घरात मात्र श्रुती नसल्याने सगळं शांत शांत होतं. वसंतरावांनी आज तिच्या आवडीचे सगळे पदार्थ करायला सांगितले होते. शिवाय तिच्या आवडीची रसमलाईही ते घेऊन आले होते. अधिकरावांच्या म्हणण्यानुसार त्यांनी श्रुतीचं कोडकौतुक अन लाड पुरवण्यात कोणतीच कसर ठेवली नाही. श्रुती तर आज खूप खुश झाली होती. आल्या आल्या कौसल्याबाईंनी तिची दृष्टही काढली होती. बाबा, मग आता ठीक आहे ना? म्हणजे आज दृष्ट वगैरे? श्रुती बोलत होती त्याच तो वळल्या. कळतात हो टोमणे, इतकीही मी काही वाईट नाहीये. बोलताना त्यांच्या डोळ्यात अश्रू जमा झाले तशी श्रुती त्यांना जाऊन बिलगली. अगं तुझ्यामुळे तर हे सगळं घडलंय. म्हणजे? त्यांनी न राहवून विचारलं. तू त्यावेळी तशी वागली नसतीस तर मी ताईसारखी नाजूक झाली असती. तसाही हा आगाऊपणा तुझ्याकडूनच शिकलेय. आफ्टर ऑल तुझीच मुलगी आहे ना? चल म्हणत त्यांनी हलकेच तिच्या हातावर चापट मारली. दोघी मायलेकींना असं पाहून आज वसंतरावांना खूप आनंद झाला होता. बरं माते, वाढताय का जेवायला? पोटात कावळे ओरडताहेत.
कावळे की तुझं पिल्लू? शंतनू लगेच मागून येऊन दोघींना बिलगला. दोन्हीही. श्रुती हसत म्हणाली. जेवतानाही श्रुतीचा फोन वाजत होता. वसंतराव श्रुतीच्या शेजारीच बसले होते. श्रुती सतत फोन कट करत होती. अगं बघ तरी एकदा जावई काय म्हणतायत ते. महत्त्वाचं नाही बाबा, मी बोलेन नंतर त्यांच्याशी. श्रुतीने फोन सायलेंटवर टाकला आणि उलटा करून ठेवला. वसंतरावांना मात्र काळजी लागून राहिली होती. श्रुती आणि शौर्यचं नेमकं काय बिनसलंय ते कळायला मार्ग नव्हता. श्रुतीलाही शौर्यची खूप आठवण येत होती. दोघे एकत्र आल्यानंतर पहिल्यांदाच श्रुती त्याच्यापासून दूर राहिली होती. दोघेही रात्रभर एकमेकांसाठी तळमळत होते. दुसऱ्या दिवशी श्रुती नेहमीप्रमाणे पोलीस स्टेशनला निघून गेली. सगळ्यांनी तिचे अभिनंदन केले आणि शिंदे सरांचे welcome. चला कामाला लागा आता, वेळ वाया नको जायला. शिंदे सर हसत म्हणाले. सगळेच हसत आपापल्या कामाला लागले. निशांत सरांना आणि त्या बार मालकाला रोज एक बुरखा घातलेली स्त्री भेटायला येत होती. पण ती संध्याकाळच्या वेळेत येऊन जात होती. श्रुती आज सगळे रेकॉर्ड चेक करत होती. तिने रणदिवे सरांना तिच्या केबिनमध्ये बोलावले. तेही लगेच आत आले. बोला मॅडम. काय सर? श्रुती वरून डायरेक्ट मॅडम? हो, काय करणार, तुम्ही आम्हाला आता सिनियर आहात. सिनियर जरी झाले असले तरी मी तीच जुनी श्रुती आहे. सो श्रुतीच म्हणा. श्रुती हसत म्हणाली. बरं बोल, कशाला बोलावलंस? सर, मला काही दिवसातले आपल्या पोलीस स्टेशनमधले सीसीटीव्ही फुटेज पाहिजेत. कशासाठी? म्हणजे? सर, सगळे रेकॉर्ड चेक केलेत. ह्या काही दिवसात एक लेडी जी तो बार मालक आहे त्याला भेटायला येत होती तीच निशांत सरांनाही भेटायला येतेय. नाव बघा ना, मला काहीतरी गोंधळ वाटतोय. म्हणजे या दोघांचं काही कनेक्शन आहे असं म्हणायचं आहे का तुला? तसंच असेल असं नाही म्हणू शकत. पण एकदा पडताळून घ्यायला काय हरकत आहे? ठीक आहे श्रुती, मी थोड्या वेळातच पाठवतो. बोलून रणदिवे सर निघून गेले. थोड्याच वेळात रणदिवे सर स्वतः सीसीटीव्ही फुटेज घेऊन श्रुतीच्या केबिनमध्ये आले. दोघेही सीसीटीव्ही फुटेज पाहू लागले. रोज पोलीस स्टेशनमध्ये येणाऱ्या त्या लेडीला पाहून श्रुती थोडीशी चकित झाली. काय झालं श्रुती? कोण असावी ही? माहीत नाही सर. श्रुतीने तिचा फोटो झूम करून तिच्या मोबाईलमध्ये काढून घेतला. श्रुतीने शरदला फोन केला. हॅलो शरद, एक फोटो पाठवते, शक्य तितक्या लवकर आजच्या आज माहिती पाहिजे. हो मॅडम. बोलून शरदने फोन कट केला. सर, तुम्हीही तुमच्या खबऱ्याला हा फोटो सेंड करा. मला आजच्या आज सकाळी इन्फॉर्मेशन हवी आहे. ओके श्रुती. बोलून रणदिवे सर तिच्या केबिनमधून बाहेर पडले. आजही शौर्य श्रुतीला फोन करून करून दमला होता. बेचैन झाला होता तो. त्याचं आज कशातच लक्ष लागत नव्हतं. गेले दोन दिवस ना तो कोणाशी नीट बोलत होता ना जेवत होता. ऑफिसला सुद्धा गेला नव्हता. कॉलेजमध्ये ना मुलांना शिकवण्यात त्याचे मन लागत होतं. संध्याकाळी तो जरा लवकरच पोलीस स्टेशनला पोहोचला. त्याने प्रसादला फोन करून श्रुती पोलीस स्टेशनमध्येच असल्याची खात्री केली. आज काहीही झालं तरी त्याने श्रुतीला घरी घेऊन जायचं मनाशी पक्कं केलं होतं. रात्री आठ वाजता श्रुती पोलीस स्टेशनमधून घरी जायला निघाली तर तिला समोर शौर्य दिसला. अष्ट्याही तिला घ्यायला आला होता. श्रुती प्लीज, आज घरी येणार आहेस तू. शौर्य तिच्याजवळ जात म्हणाला. त्याने अष्ट्याला परत जायला सांगितले. पोलीस स्टेशनजवळ गोंधळ नको म्हणून श्रुतीही गुपचूप गाडीत बसली.
गाडीत कमालीची शांतता होती. शौर्य गाडी चालवताना चोरून चोरून श्रुतीकडे पाहत होता. पण श्रुती मात्र त्याच्याकडे अजिबात पाहत नव्हती. थोड्याच वेळात दोघेही घरी पोहोचले. श्रुती रागात घरात आली तर समोर तिला योगिता दिसली. तिला पाहून श्रुतीचा पारा अजूनच चढला. श्रुती रागात वर तिच्या रूममध्ये गेली. मागून धावतच शौर्यही वर रूममध्ये गेला. श्रुतीने तिची गन काढून कपाटात ठेवली. तोपर्यंत शौर्य तिच्या मागे रूममध्ये आला आणि त्याने श्रुतीला ओढून मिठीत घेतले. शौर्यने पटकन तिच्या ओठांचा ताबा घेतला. श्रुतीने रागात त्याला ढकलायचा प्रयत्न करत होती, पण शौर्यने तिला भिंतीवर दाबून तिचे दोन्ही हात धरले. दोन दिवसांचा तहानलेला शौर्य तिला आवेगाने किस करत होता. शौर्यने आता तिच्या शर्टचे बटन्स काढायला सुरुवात केली. त्याने तिचं शर्ट काढून फेकले आणि तिला दोन्ही हातावर उचलून घेऊन बेडवर गेला. शौर्य नको ना. पण शौर्य ऐकायला तयार नव्हता. त्याचे हात तिच्या सर्वांगावर फिरू लागले. शौर्यनेही त्याचं शर्ट काढून टाकलं. श्रुतीही आता उत्तेजित झाली होती. तीही त्याला प्रतिसाद देऊ लागली. कपड्याचा अडथळा तर केव्हाच दूर झाला होता आणि हळुवारपणे दोघेही एकरूप झाले. शौर्य बाजूला झाला आणि अलवारपणे त्याने श्रुतीला स्वतःकडे ओढून घेतले. श्रुतीने रागाने दोन तीन फटके शौर्यच्या छातीवर मारले आणि पुन्हा त्याच्या मिठीत शिरली. सॉरी ना सोना, पुन्हा असं नाही होणार. तू परमिशन देणार नाहीस म्हणून खोटं बोललो. आणि ते काय होतं जे मी पाहिलं ते? श्रुती आता चांगलीच चिडली होती. श्रुती यार, ती फक्त मैत्रीण आहे माझी आणि त्या दिवशी ती मला डान्ससाठी इन्व्हाइट करत होती. इतकाही विश्वास नाही का श्रुती तुझा माझ्यावर? शौर्यने तिचा चेहरा उंजळीत घेतला. श्रुती, तुझ्याशिवाय मी दुसऱ्या कुणाचा विचार कधीच करू शकत नाही. माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत फक्त तू आणि तूच असशील. तुझ्याशिवाय हा शौर्य शून्य आहे श्रुती. बोलतच त्याने तिच्या कपाळावर ओठ टेकवले आणि तिला घट्ट मिठीत घेतले. शौर्य, ड्रिंक कधीपासून करताय तुम्ही? झालं टायटाय फिश. शौर्य आता गडबडला. तर ते कधीतरी, म्हणजे कॉलेजमध्ये असताना मित्रांसोबत कधीतरी. म्हणजे तसं रेग्युलर कधीच नाही. तुला माहीत आहे ना यार श्रुती. हं म्हणून सगळं चोरून लपून लपून करताय हो ना? श्रुती त्याच्या डोळ्यात डोळे घालून बघत म्हणाली. सॉरी ना यार श्रुती, इतकं काय तू ओव्हर करतेस? शौर्य, मी ओव्हर करत नाहीये. मी तुम्हाला कधी म्हटलं आहे का की एन्जॉय करू नका म्हणून? तुमचं लाईफ आहे, तुम्हाला हवं तसं तुम्ही एन्जॉय करू शकता. फक्त खोटं बोलायची गरज नाहीये त्यासाठी. आणि ती अजून इथे काय करतेय? श्रुती, जाईल ती उद्या तिच्या एका मैत्रिणीकडे. तिची राहण्याची व्यवस्था झाली आहे. तिच्या राहण्याची व्यवस्था मी करते. श्रुती मनातल्या मनात बडबडली. श्रुती, सोड ना आता ते. बोलतच शौर्यने तिला पुन्हा मिठीत घेतले. शौर्य खाली झुकला आणि त्याने तिच्या पोटावर ओठ टेकवले. Miss you baby so much. बोलताना त्याच्या डोळ्यात पाणी आले होते. त्याच्याही नकळत एक अश्रू तिच्या पोटावर पडलाच. शौर्य. श्रुतीने त्याचा चेहरा वर केला तसा शौर्य लगेचच तिला बिलगला. दोघेही आता एकमेकांना घट्ट बिलगून बसले होते. थकल्यामुळे श्रुतीचा लगेच डोळा लागला. शौर्यने तिला व्यवस्थित झोपवले आणि तोही तिला मिठीत घेऊन तसाच पडून राहिला. तर फ्रेंड्स, आजचा भाग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.